Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
कर्मवीर तात्यासाहेब हार रावजी पाटील किसान शिक्षण संस्थेचे चेअरमन तथा जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक प्रतापराव पाटील यांच्या ६९व्या वाढदिवसानिमित्त भाजप महिला मोर्चा तसंच संस्थेतर्फे सेवा पंधरवडा अंतर्गत आयोजित रक्तदान शिबिरात 205 रक्तदात्यांनी रक्तदान केलं. भडगाव इथल्या आदित्य लॉन्सवर आयोजित वाढदिवसाच्या कार्यक्रमाला विनायकराव पाटील अध्यक्षस्थानी होते. मंत्रालयातील अवर सचिव प्रशांतराव पाटील, दूध संघाच्या संचालिका डॉक्टर पूनम पाटील, शिवाजीराव पाटील, माजी नगराध्यक्ष श्यामकांत भोसले, माध्यमिक सोसायटीचे संचालक बाळासाहेब भोसले, भैयासाहेब भोसले, सुभाष पाटील, देविदास पाटील आदी व्यासपीठावर उपस्थित होते. सर्वप्रथम कर्मवीर तात्यासाहेब हरिरावजी पाटील किसान कर्मचाऱ्यांच्या पतपेढीचं प्रतापराव पाटील यांची वही तुला करण्यात आली. गोरगरीब विद्यार्थ्यांना या वह्यांचं वाटप करण्यात येणार आहे. लाडकुबाई विद्यालयाच्या प्राचार्या वैशाली शिंदे यांनी प्रास्ताविक केलं. पाचोरा इथल्या भाजपचे अमोल शिंदे यांनी प्रतापराव पाटील यांना शुभेच्छा देत आगामी निवडणुका प्रतापराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली लढवल्या जातील असं सांगितलंय. गिरड इथल्या शिवाजीराव पाटील, माजी आमदार दिलीप वाघ, माजी नगराध्यक्ष श्यामकांत भोसले, शेतकी संघाचे अध्यक्ष भैयासाहेब पाटील, संस्थेचे समन्वयक कमलेश शिंदे, पाचोरा भडगाव तालुक्यातील भाजपचे पदाधिकारी यांच्यासह विविध गावांचे सरपंच, विकास सोसायटीचे चेअरमन, दूध संघाचे चेअरमन तसंच इतर स्थानिक स्वराज्य संस्थांचे पदाधिकारी तसंच राजकीय, शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक संस्थांचे पदाधिकारी तसंच सर्व शाळांचे मुख्याध्यापक, प्राचार्य, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक आदी उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करा, मी तुमच्या नेतृत्वामध्ये काम करायला तयार आहे, पण तो दिवस उशिरा का होईना पण आज आला, त्याच्याबद्दलही काही अडचण नाही. पण कदाचित त्यावेळेस जर कधी ते आले असते तर आज आपण वेगळं चित्र दिसलं असतं. पण असो, राजकारणामध्ये वेळेची वाट बघावी लागते, पण नक्कीच ती वेळ आता आलेली आहे. आम्ही पूर्ण ताकदीनुसार भारतीय जनता पार्टी त्यांच्या नेतृत्वामध्ये, मी स्वतः त्यांच्या नेतृत्वामध्ये काम करणार आहोत, तर त्यामध्ये कुठले दुमत नाही. ज्यावेळेस आपला मोठा मेळावा होणार आहे भारतीय जनता पार्टीमधचा, तर त्यावेळेस मी पूर्णपणे राजकीय भाषण करेल, त्यावेळेस सगळं बोलेल. पण आज नानासाहेबांचा वाढदिवस आहे, त्यानिमित्ताने पुन्हा एकदा नानासाहेब मला म्हणजे सगळे प्रवेश झाले, पण सगळ्यात जास्त आनंद मला तुमच्या प्रवेशाबद्दल झाला आहे. तुम्हाला माहिती आहे, इतका मला आनंद झाला, म्हणजे मी अक्षरशः त्यांच्या मागे लागलो. आनंद आहे की आज त्यांचा प्रवेश झालेला आहे आणि पुन्हा एकदा तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा देतो. तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होत तुमचे
पंतप्रधान नरेंद्र मोदी तसंच प्रतापराव पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित रक्तदान शिबिराच्या यशस्वीतेसाठी श्री साई सेवा मेडिकल फाउंडेशनच्या निर्णय जनसेवा ब्लड बँकेचे सहकार्य लाभलं. रक्तदात्यांना प्रशस्तीपत्र तसंच 3 लिटर पाण्याचा जार प्रोत्साहन म्हणून देण्यात आला. दीपक भोसले यांनी सूत्रसंचालन केलं. Bhaskar Shardul, Daksh police news, Bhadgaon.